नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी पीएम किसान योजनेच्या हप्त्याबद्दलची मोठी खुशखबर आज समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, अखेर जून महिना संपला असून तुम्हाला जो या जून महिन्यामध्ये पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता मिळणार होता तो शेवट या महिन्यामध्ये जमा झालाच नाही, कारण की केंद्र सरकारने या हप्त्याच्या तारखेमध्ये बदल करून हप्ता वितरणाची तारीख वाढवली व हा 20वा हप्ता तुम्हाला आता या जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये केंद्र सरकारकडून वाटप करण्यामध्ये येणार आहे. हो शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने स्वतः या 20व्या हप्त्याच्या वितरणावर आज टिप्पणी केली असून देशामधील सर्व शेतकऱ्यांना या जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा 20वा हप्ता जमा केला जाईल अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज जाहीर केली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुमची प्रतीक्षा आता थोडीशी वाढली असली तरी देखील येत्या 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता वाटप करण्यामध्ये येईल व सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार येत्या 5 जुलैपर्यंत तुम्हाला पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे पैसे हे वाटप करण्यामध्ये येतील अशा प्रकारची प्राथमिक माहिती देखील सध्या समोर येत आहे. याबरोबरच महाराष्ट्र राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांना देखील याच दिवशी नमो शेतकरी योजनेच्या 7 हप्त्याचे 2000 रुपये देखील वाटप करण्यामध्ये येतील. त्यामुळे नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांना 5 जुलै रोजी या दोन्ही योजनांचे हप्त्याचे वितरण एकत्र करण्यामध्ये येईल. यावर आता अखेर शिक्कामोर्तब झाले आहे. तर मग तुम्हाला आता येत्या 5 जुलै रोजी या दोन्ही योजनांचे एकत्र 4000 रुपये जमा करण्यामध्ये येतील. परंतु त्या अगोदर जर तुमची ई-केवायसी किंवा इतर काही बाबी अपूर्ण असतील तर केवळ त्याच कारणामुळे तुम्हाला आता या हप्त्याचे पैसे मिळू शकत नाहीयेत. नाहीतर केंद्र सरकारने या हप्त्याबद्दलची सर्व प्रकारची कामे आता चोखपणे पूर्ण केली असून आता केवळ या हप्त्याचे वितरण करणे हेच काम बाकी आहे आणि ते देखील काम तुम्हाला येत्या 5 जुलै रोजी आपल्या राज्यामधील एखाद्या विशिष्ट ठिकाणावरून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एखादा मोठा कार्यक्रम घेऊन करण्यामध्ये येऊ शकते. आणि याबद्दलची देखील अधिकृत अशी घोषणा किंवा अधिकृत अशी माहिती ही आज किंवा उद्या समोर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या चॅनलशी जोडलेले राहा आणि त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचे आहे आणि नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करून ठेवायचे आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.